रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आई जगदंबेचे एकदम जबरदस्त असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. हिरवे पातळ पिवळी चोळी, हळदी कुंकवाने मळवट भरी. हिरवे पातळ पिवळी चोळी, हळदी कुंकवाने मळवट भरी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंग झेंडा हाती घेऊनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंगी झेंडा हाती घेऊनी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने भक्त तारिले दैत्य मारिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने भक्त तारिले दैत्य मारिले. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.